जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे. आणि काही अशा पद्धतीचा banner जो आहे तुम्ही सुद्धा अगदी 2 मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता. तर कशा पद्धतीने बनवायचं आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण PL फाईलला किंवा जी फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून तुम्ही PL file किंवा जी फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर पासवर्ड तुम्हाला एकत्र करून टाकायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मला पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला जर यात PL file कशी ॲड करायची, डाउनलोड कशी करायची, ती एक्स्ट्रॅक्ट कशी करायची ते जर माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो, आपण काल जो Gauri Pujan निमंत्रण पत्रिकेचा व्हिडिओ टाकलेला आहे ते तुम्ही बघू शकता. ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबांनो कशी PL file download करायची, कशी एक्स्ट्रॅक्ट करायची, कशी PL फाईलमध्ये ॲड करायची पिक्सल लॅबमध्ये, ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. तशा पद्धतीने तुम्हाला इथे येऊन यूज करायचे आणि ही पण PL file तुम्ही पिक्सल लॅबमध्ये ॲड करू शकता आणि अशा पद्धतीचा डिझाईन तुम्ही पण बनवू शकता. तर मी अशी आशा करतो की तुम्ही PL file download केलेली असेल, पिक्सल लॅबमध्ये ॲड केलेली असेल. आता पिक्सल लॅबमध्ये मी ओपन करून घेतो डिझाईन, तुम्हाला दाखवतोय कशा पद्धती, एकदम खतरनाक डिझाईन आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम जाळ आणि धुपण संकटच काढलेलं आहे तुमच्या भावानं. बघू शकता काय अशा पद्धतीने डिझाईन आहे तुमच्या समोर दिसते तुम्हाला. आता तुम्हाला याच्यात चेंजेस काय करायचे, फक्त 2 चेंजेस करायचे आणि तुमचा जो banner आहे तो तुमचा banner रेडी होऊन जाईल. तर कसे करायचे ते पण मी सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा. तर तुम्हाला काय करायचं आता, वर तुम्हाला 3 डॉटच्या खाली लेअरचं ऑप्शन भेटेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या या 2 नावाच्या लेअर आहेत, वरून तुम्हाला जे इंग्लिशमध्ये नावं दिसत आहेत त्या 2 तुमच्या नावाच्या लेअर आहेत, म्हणजे शुभेच्छुकचे जे नाव असेल ते चेंज करायच्या 2 लेअर आहेत, बघू शकता. ही काय एक आहे आणि ही दुसरी आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचं नाव इथं चेंज नाही होणार, तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागणार, इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये एक ॲप आहे आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला जावं लागणार. तिथं कशा पद्धतीने प्रोसेस करायची ती सर्व काही माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओवर तुम्ही बघत राहा. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुम्हाला वर जे पहिलं ऑप्शन दिसतंय युनिकोड टू श्रीलिपी अशा नावाने, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला शुभेच्छुकचं जे काय नाव टाकायचं असेल ते नाव इथं टाईप करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्याच्या नंतर खाली कीबोर्ड येऊन जाईल. आता तुम्हाला इथं नाव टाईप करायचं आहे. आता मी इथं काहीतरी नाव टाईप करून घेतो, शिवराज भोसले करून घेतो मी, शिवराज भोसले. बघू शकता काय अशा पद्धतीने तुम्हाला नाव टाकायचे. आता नाव टाकल्याच्या नंतर तुम्हाला दोन बॉक्स दिसतील, त्याच्या आतमध्ये एक युनिकोड टू श्रीलिपी म्हणून नाव दिसेल तुम्हाला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे मध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड येईल, हे ॲड जी आहे तुम्हाला क्लोज करून टाकायची. ॲड क्लोज केल्यानंतर तिथं क्लिक केल्याच्यानंतर युनिकोड टू श्रीलिपीवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये तुमचं वरचं जसं काय नाव आहे तसं तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये दिसेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, शेअरचं ऑप्शन दिसते तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये, त्याच्या साईडला तुम्हाला कॉपीचं ऑप्शन दिसेल, त्या कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर लगेच तुमच्या कीबोर्डच्या वर तुम्हाला इथं कॉपी झालेलं दिसतंय, बघू शकता तुम्ही काय अशा पद्धतीने. आता तुम्हाला जायचं आहे पिक्सेल लॅबमध्ये. पिक्सेल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर आता याच्यावर डबल टॅप करायचं आहे आणि तिथं जे कॉपी केलेलं आहे ते कट करून इथं पेस्ट करायचं आहे आणि ओकेवर क्लिक करायचं. बघू शकता नाव जे आहे ते एकदम प्रॉपरलीरित्या सेट झालेलं आहे आणि आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता असं केल्यानंतर बी बऱ्याच जणांचं नाव येत नसेल तर तुम्हाला सांगतो त्यासाठी पिक्सेल लॅबमध्ये अशा पद्धतीचं नाव येण्यासाठी फॉन्ट लागतात मित्रांनो, आणि ते फॉन्ट मी तुम्हाला दिलेले आहेत. काही मागच्या काही दिवसापूर्वीच मी व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही आपल्या चॅनलवर चेक करून बघू शकता, तो व्हिडिओ आहे. आणि मी जे 45 फॉन्ट दिलेले आहे त्यातलाच हा एक फॉन्ट आहे, तर ते 45 फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रोसेस सर्व काही करू शकता. तुमचं नाव 100% चेंज होईल, मी याची गॅरंटी देतो. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता राहिला मुद्दा फोटोचा, तर तुम्हाला लेअरवर जायचं आहे. लेअरवर गेल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं फोटो दिसेल, फोटोवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर परत लेअरवर क्लिक करायचे आणि खाली तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील, त्याच्यातलं तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यातल्या तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर आता जे पहिलं ऑप्शन आहे तुम्हाला त्याच्यात दिसून जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून जे आहे तुमची गॅलरी ओपन होईल आणि इथून तुमचा फोटो घ्यायचा आहे तुम्हाला एक कुठला पण, मी डेमोसाठी हा घेतो. तर इथं राईटवर क्लिक करायचे, क्रॉप करून घेतलेला आहे थोडा, आणि या लेअरला सर्व लॉक टाकून घ्यायचे तुम्हाला, कारण लेअर हलणार नाही तुमच्या. तर मी पहिले लॉक टाकून घेतो आणि नंतर फोटो सेट करतो, नाहीतर डिझाईन आपली चट झांगड उता होऊन जाईल डिझाईनचा. अशी फुल करून घ्यायची फोटो तुम्हाला आणि काय अशा पद्धतीने इथं सेट करून टाकायची. बघू शकता तुमचा जे banner आहे अगदी 2 मिनिटात रेडी झालेला आहे. आता सेव्ह करण्यासाठी वर शेअरवर क्लिक करायचं आहे, इथं करायचं आहे PNG आणि इथं करायचं आहे अल्ट्रा, आणि तुमची डिझाईन फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिक.